अक्कलकोट रोड एमआयडीसीतील अन्नपूर्णा टॉवेल कारखान्याला बुधवारी सकाळी भीषण आग लागली.
आगीचं नेमकं कारण समजलं नाही. सोलापूरच्या अग्निशामक दलाचे जवान घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू केले. आतापर्यंत 15 गाड्या पाणी मारण्यात आलं आहे, पण आग आटोक्यात आलेली नाही. कारखान्यात टॉवेल आणि कच्चा माल असल्यानं आगीचा भडका कायम असून परिसरात धुराचे लोट पसरले आहेत. बघ्यांची मोठी गर्दी या ठिकाणी जमली आहे. ही आग पसरणार नाही याची खबरदारी अग्निशामक विभागाकडून घेतली जात आहे.